नमस्कार, मी विजया, विजयाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज केला आहे मी प्रान्स बिर्याणी म्हणजेच झिंगा बिर्याणीचा बेत. मस्तपैकी गोळ्या पाण्यातले म्हणजे नदीतले हे झिंगे प्रॉन्स आणि त्याची मस्त अशी चविष्ट अशी बिर्याणी मी केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रॉन्स बिर्याणी करण्याकरिता मी अर्धा किलो हे छोट्या आकाराचे झिंगे मार्केटमधून विकत आणले आणि ते असे साफ करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे साफ करून त्याच्यात एक दोरा राहतो, तो काढून घ्यायचा. असं म्हणतात की तो दोरा खाऊ नये काळा. तर असं कशा तरी सेफ्टी पिनच्या साहाय्याने वगैरे हा असा दोरा काढून घ्यायचा. तर संपूर्ण प्रॉन्स हे अशाच प्रकारे मी छान साफ करून घेतले, पूर्ण काढून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता याला मॅरिनेट करूया. तर याला मॅरिनेट करण्याकरिता 1 चम्मच हळद, 1 चम्मच मीठ आणि एका निंबूचा रस. तरी निंबू पिळून घ्यायचा आणि याच्यातले जे बिया आहे निंबाच्या त्या काढून घ्यायच्या. संपूर्ण वरतीच आहे, दिसतातच आहेत त्या. आणि छान मिक्स करून हे अर्ध्या तासासाठी असंच ठेवून द्यायचं, म्हणजे अर्ध्या तासा आधी हे मॅरिनेट करायचं. आता बिर्याणीचा मसाला करून घेऊया. मसाल्याकरिता मी 2 तेजपान घेतले, 2 मोठी विलायची, 10 छोट्या हिरव्या विलायच्या, लवंगा, मिरी 4-5 4-5 असं प्रमाणात, थोडीशी कलमी आणि शहाजिरे आणि सुकं खोबरं. हे पूर्ण कोरडीच आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हा मसाला बाजूला ठेवून देऊया. आता अर्धा किलो मी प्रॉन्ससाठी अर्धाच किलो तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ छान एक दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि भिजवून 10 ते 15 मिनटासाठी ठेवून दिले होते. आता एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला मांडलं. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये 4-5 हिरवी मिरचीचे तुकडे आणि संपूर्ण खडे मसाले, त्यामध्ये वेलची, मोठी विलायची, कलमी, लवंग, मिरी आणि थोडेसे शहाजिरे, तेजपान असं टाकून घेतलं आणि निंबूचा रस, पुदिना आणि कोथिंबीर चिरून घातली आणि थोडंसं मीठ 1 चम्मच आणि 1 चम्मच तूप घातलं आणि छान पाण्याला कडकडीत उकळी आली की जो भिजवून ठेवलेला तांदूळ आहे तो टाकून द्यायचा आणि आपल्याला 80% भात इथे शिजवून घ्यायचा आहे. छान मिक्स करून पूर्ण भात आपल्याला शिजवायचा नाही आहे. 80% भात शिजून घ्यायचा, असं दाबून पाहायचा, दाणा आपला शिजला की हा भात एका जाळीच्या भांड्यामध्ये उपसून घ्यायचा. काढून घेणार आहे मी गॅस बंद करून.
संपूर्ण भात हा एखाद्या झाऱ्याच्या वगैरे साहाय्याने हा काढून घ्यायचा. मसाल्यासहित संपूर्ण भात काढायचा. आता हे बिर्याणी मी कुकरमध्ये करणार आहे, म्हणजे कुकरमध्ये दम देणार आहे. तर त्याच्याकरिता मी कुकर गॅसवर ठेवलं आणि तेल घेतलं 2 ते 3 चम्मच मोठ्या चम्मचनी. तेल तापलं की त्यामध्ये तेजपान आणि हिरवी मिरची टाकली 4 ते 5 उभी चिरून, आलं लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट 3 चम्मच इथे मी घातलेली आहे. बिर्याणी म्हटलं की थोडं मसाला जास्तच टाकायचा, म्हणजे छान अशी टेस्ट येते. थोडीशी हळद, धनिया पावडर 2 चम्मच आणि जो बिर्याणी मसाला करून बाजूला ठेवला होता तो संपूर्ण मसाला इथे टाकून घ्यायचा. मसाले छान परतून घ्यायचे. तळलेला कांदा एक मूठभर आणि पुदिना आणि हिरव्या कोथिंबिरीचे पाने चिरलेली घातली आणि 4 टोमॅटो इथे मी चिरून घातलेले आहे मीडियम साईजचे. टोमॅटो छान परतून घ्यायचे आणि झाकण ठेवून टोमॅटो एकदम छान मऊ असे शिजवून घ्यायचे. टोमॅटो छान शिजलेले आहे, पाहू शकता. तिखट टाकायचं चवीप्रमाणे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आपण, तरी पण तिखट घालायचं जसं तुम्हाला जेवढं आवश्यक आहे ते आवश्यकतेप्रमाणे. मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि संपूर्ण छान मसाले परतून झाले की जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले प्रान्स आहे, छोटे आकाराचे झिंगे, ते टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि झिंगे हे शिजवून घ्यायचे. खूप काही फार वेळ लागत नाही शिजायला. हे शिजलेले आहेत. याच्यातली अर्धी जी आहे प्रान्स हे आपण अलग बाजूला काढून ठेवूया, कारण आता आपण बिर्याणीला दम देणार आहोत. आणि अर्धे तिथेच कुकरमध्ये राहू द्यायचे आणि भात जो शिजवून बाजूला ठेवला होता त्यातला अर्धा भात इथे टाकून घ्यायचा. भात हा शिजलेलाच आहे, फक्त थोडंफार त्याला आपल्याला दम द्यायचा आहे. पुदिना आणि हिरव्या कोथिंबीरीची पाने, तळलेला कांदा टाकून घ्यायचा आणि जे शिल्लक काढून ठेवले होते अर्धे प्रान्स ते टाकून घ्यायचे आणि संपूर्ण छान पसरवून घ्यायचे. खूप छान बिर्याणी झाली होती आणि खूप छान असा फ्लेवर प्रॉन्सचा प्रत्येक भाताच्या दाण्याला आला होता. बाकीचा उर्वरित भात टाकून घ्यायचा, त्यातसुद्धा पुन्हा हिरवा कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने आणि तळलेला कांदा. इथे मी थोडंसं तूप घालायचं, साजूक तूप 3 ते 4 चमचे तूप घालून घ्यायचे आणि थोडासा केशरी रंग पाण्यामध्ये मिक्स करून घालून घ्यायचा वरून.
आणि कुकरचे झाकण लावायचं आणि 5 मिनिट मोठ्या जाळवर हे कुकर ठेवायचं आणि बस 10 ते 15 मिनिट मंद आचेवर होऊ द्यायचं, कारण सगळं भात हा शिजलेलाच होता, प्रॉन्स पण शिजलेले होते. तर छान मस्तपैकी बिर्याणी तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान संपूर्ण पाणी आटलेलं आहे आणि बिर्याणी झालेली आहे. खूप छान चविष्ट अशी बिर्याणी लागते. तुम्ही पण नक्की करून पहा. वेगवेगळ्या बिर्याण्या तर आपण नेहमीच करतो, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, पण अशा प्रकारे प्रॉन्स बिर्याणी पण करा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा देखील टाकू शकता. इथे माझ्याकडे नव्हता तर मी नाही टाकला. मस्त कांदा निंबूनी सजावट करून ही गरमागरम अशी प्रॉन्स बिर्याणी सर्व करा. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि नक्कीच जर ही माझी रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्याकरता माझ्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त खा, स्वस्त राहा. बाय.